नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज आलेलो आहे भोकणी गाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे श्री किसन कुराडे येथील प्रगतिशील शेतकरी यांच्या मक्याच्या शेतात. आपण त्यांच्याकडून V N R कंपनीचा V N R त्रेचाळीस त्रेचाळीस या मक्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव,
नमस्कार. किसन रामचंद्र कुराडे, राहणार भोकणी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
सत्तर सत्तावन्न पस्तीस अडतीस सोळा.
सोळा. तर आपण ही मका V N R कंपनीची V N R त्रेचाळीस त्रेचाळीस ही किती दिवसापासून करताय?
मी चार वर्षापासून करतो.
चार वर्षापासून आपण ही मका करताय.
हा,
तुम्हाला ह्या मक्यात काय वेगळं वाटलं इतर मक्याच्या तुलनेत?
या मक्यात वेगळं म्हणजे याचे उत्पन्न बी एकरी मी चाळीस किंवा चाळीसच्या पार केलेली आहे, स्वतः काढलेली.
चाळीसच्या पुढे उत्पन्न एकरी चाळीसच्या पुढे तुम्ही उत्पन्न काढलेलं.
हा, आणि कीटकनाशक जर म्हटलं तर बाकीच्या मक्याच्या बियाण्यापेक्षा मला एकदा जर फवारा दिला तर त्याला परत फवारा लागत नाही, ही माझी गॅरंटी.
हो, म्हणजे आळीचं प्रमाण तुम्हाला इतर इतर मका वाहनाच्या तुलनेत याच्यात कमी कमी वाटलं.
का कमी आहे रोगराईचं. हा, रोग रोगराई कमी आहे.
तर आपण आता याची आपल्याकडे जनावर वगैरे कसं काय, गाई आहे, किती गाई आहे?
हा, गाई आहे आपल्या दहा दहा जर्सी गाई
आता त्यांच्या चाऱ्यासाठी आपल्याला आपण मुरघास करत असाल त्यासाठी याचं प्रमाण वगैरे कसं राहतं, म्हणजे किती, म्हणजे इतरांच्या तुलनेत चांगले क्वांटिटी वगैरे भेटते का तुम्हाला याच्यात?
आहे. इतरांच्या तुलनेत क्वांटिटी अशी का इतरांचे समजा सात आठ फूट वाढ आणि हिची दहा ते बारा फूट वाढ.
हा,
आता हात वर केला तरी ती हाताच्या वर आहे दहा फुटापर्यंत.
बरोबर.
मग आता आपण एक ताट समजा सहा फुटाचं कापलं आणि एक ताट दहा फुटाचं कापलं तर त्याच्यात क्वांटिटी वाढणारच आहे ना.
हो, हम्म, बरोबर.
आणि ज्याला बिट्यात एक एक काहीला दोन दोन, याला आपण पाहिलं तर तीन तीन चार चार, ती चौथी नाही पोहोचली तरी पण तीन तीन बिट्या आणि दोन दोन तर रेग्युलर आहे.
हो हो,
म्हणजे मग त्याची बी क्वांटिटी वाढलीच ना, वजन वाढलं, शेतकऱ्याला विकणाऱ्याला चांगलं आणि घेणाऱ्याला पण चांगलं, कारण त्याला तेवढी बिट्याची भर निघाली म्हणजे तेवढी गायला कसदार असतं ते बाकीच्या बिट्या मकापेक्षा.
वाढली, चांगलं आहे. काका, आता याच्यात आपण बघतो बांधावरचे कणस तुम्हाला मोठ्या आकाराचे दिसत आहे. शेताच्या आतमध्ये आपल्याला कणसांचा आकार वगैरे कसा वाटतो?
कडेला कुठलंही पीक पहा, कडेला थोडं कमजोर दिसल, पण याच्यापेक्षा मध्ये जर गेलं तर अजून पॉवरफुल दिसल, अजून पाव कोणचंही पीक घ्या, ऊस घ्या, मेथी घ्या, कुठलंही पीक घ्या, कडाला पाहिले होती तिची क्वांटिटी कमीच राहते, मध्ये जर गेलं तर तिची क्वांटिटी वाढेलच असते.
हं हं अजून मोठ्या आकाराचे कणस तुम्हाला आहे. हं हं मध्ये मोठे. अच्छा, तर आता याच्यात याचं जे कणीस आहे, आता तर ही मका साधारण साठ पासष्ट दिवसाची आहे. आपण याचं जेव्हा कणीस आधी आधी जर लावलेलं होतं त्याच्यात कणीस बघितलं तर त्याचं टोकापर्यंत भरलेलं होतं का ते कणीस वगैरे?
ते आपले बुडाचा जो दाणा असतो ना, त्या दाण्याची साईज आणि शेंड्याच्या दाण्याची साईज एक सारखी, आणि कणीस असं एक दाणा असा कुठं खाली राहत नाही, असं कणीस भरून निघत.
हा, एक सारखी.
आणि
त्याचा रंग वगैरे दाण्यांचा
दाण्यात दाणा मोठा आणि रंग एकदम पिवळा धमक कलर आहे त्याचा.
एकदम चांगला, असं चकाकीदार कलर.
हा एकदम, हा चकाकीदार एकदम मोठा.
विकताना, मका विकताना तुम्हाला काय अनुभव आले जेव्हा त्याचे दाणे काढून तुम्ही विकले?
विकताना मला बाकीच्या मकांपेक्षा म्हणजे उत्पन्न तर जादाच, पण त्याचा कलरमुळं आणि मक्याच्या दाण्याची जाडी आणि लांबी याच्यामुळं जी दुसऱ्याची जर बावीसशे गेली तर माझी बावीसशे पन्नास तेवीसशेच आहे.
हं. अच्छा.
पाच पन्नास शंभर रुपये क्विंटल मागं वाढच भेटत.
एकंदरीत तुम्हाला ही V N R कंपनीची त्रेचाळीस त्रेचाळीस मका ही मनासारखी तुम्हाला आवडलेली आहे. तर आपण इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता या मक्यावरून, का त्यांनी लावलं पाहिजे किंवा काय काय केलं?
माझ्या अनुभवानुसार मी जो अनुभव घेतला पहिल्या वर्षी तर मला उत्पन्न मिळाले. नंतर मी दुसऱ्या वर्षी केली व्यवस्थित ताकद लावून तर त्याच्यापेक्षा जास्त मिळाली. तर बाकीच्याही शेतकऱ्यांनी एकदा करून पाहावा आणि त्याची गॅरंटी घ्यावा, नंतर वाटल्यास करावा, कारण ते बी आहे ते गॅरंटेडच आहे. एकदा जर केलं तर तो दुसऱ्यांदा दुसरं बी घेणार नाही, अशी माझी गॅरंटी.
या व्हरायटीचं फक्त एकदा तुमच्या मुखातून फक्त नाव सांगा, ही कोणती व्हरायटी घेतली तुम्ही?
ही V N R R त्रेचाळीस त्रेचाळीस.
धन धन्यवाद काका. हं?
नमस्कार.
धन्यवाद.